नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे आम्ही दादांच्या शेतामध्ये पुण्यामध्ये. तर शेत बघणार आम्ही आज. तर चला तर बघूया शेत काय काय पिकतंय बघूया.
काय नाही होत नाही काही, पण
चला
बरोबर वाटत.
दादांच्या शेताची पाहणी करायला. हे तिथून शेत चालू झालंय पूर्ण. आणि हे दादा यांना काय कामिनी म्हणतात ना, हे कशासाठी वापरतात ते? लग्नाला गुच्छ वगैरे देतात हे बुके, हा त्याच्यासाठी हे वापरतात. हे इथं पपई मध्ये ऊस आहे, ऊसात अजून पीक आहे मक्का. आणि तुम्हाला पाण्याचं काय इकडं दादा, विहीर आहे का तुमची? पाणी आहे चांगलं? पाणी चांगलं म्हणजे शेतातनी पाणी फिरते त्यामुळं विहिरीतनी पाणी आहे. ही दादांची विहीर
असं आलं की हा असा
पूर्ण हा इथपर्यंत पट्टा आहे ना, वांगी नाहीत ना?
नाही, हे नाही, हे नाही, वांगी नाही, हा हे कामिनीपर्यंत.
मला वाटलं हे वांग्याचं पण आहे. पण टोमॅटो
हा आता मग चांगलं आहे.
झाडं चांगले आल्यात, सगळं खतावर आहे. शेणखत असेल तर लय भारी येते अजून.
शेणखत टाकलं ना गाईची याला.
दादाने एवढ्या पपई काढून दिल्या. <laughs> हे बघा. लाल आहे का कसे आहे आतून? पिवळे पिवळे आहे का?
एवढे आता ही खाली ती नाही जायची घरी.
घरी नाही जायची? अयो, तिथं फारच झाली हो. जरा हिला खा.
म्हणजे का खाव्या का इथं फोडून?
इथे दोन्ही खाना या
हा मग काय जायचं झालं, त्यांचं कामच झालं. जरा
पेट्या बघ
मधमाशाच्या मधमाशाच्या काय सांगता?
इथं
भार
गुलाबात तिथं ठेवते ना मी दहा पेट्या, मग काढायची नाही मी.
हा मग
भारीच की. पण कशा टेस्ट?
एक नंबर.
प्रशिक्षण घेतलं होतं मी, प्रशिक्षण घेतलेलं आहे मध्ये.
होय
मग भारीच की. प्रशिक्षण घेतलं तुम्ही?
हम्म.
मग काय सांगायचं, मग मी इथं चार पाच पेट्या आणून भरून ठेवल्या असत्या की नाही?
तुम्ही खा ना,
भरूया का आपण? आपल्याला औषधापुरता भेटला बस ना. काय म्हणता तुम्ही? मला एवढे काढलेत, मी खातो.
तुम्ही खाऊन घ्या, मग नंतर व्हिडिओ काढू आपण राहिलेल्या साडीचा.
मस्त टेस्ट हा जरा.
मस्त म्हणजे लय भारी.
म्हणजे असं कुठं तरी इकडे तिकडे हिंडत बसण्यापेक्षा असलं भारी वाटतंय का हो? <laughs> बरोबर आहे ना?
मग आम्ही इथं का कठाळा नाही करत राहणार यायला आम्ही.
काय सांगता, बरोबर आहे ना?
हे अन्न
हा वा वा वा, दादांची आयडिया भारी आहे. <laughs> ऊस, मका आणि बाकीचं काय काय, मिरची, टोमॅटो आणि काय काय,
वांगी, चिकू,
वांगी, चिक्कू,
आंबा,
नारळ, आंबा,
नारळ, आंबा, पपई,
आंबा, लिंब,
लिंबू, मोसंबी,
लिंबू, मोसंबी, म्हणजे भरपूर पीक घेताय तुम्ही.
संत्री,
आंतरपीक महत्त्वाचं आहे.
वेगळं
आता ऊसात नाही कोथिंबीर आणि मका घेतला आहे आणि काय घेतलं आहे,
शेपू.
शापू.
शापूची भाजी भाजी आंतरपीक घेतलेलं आहे.
नंतर बी काय
ही वांगी कोणाची आहेत?
नंतर आमचीच आहे.
ते शेजारी
शेजाऱ्यांची का? हां
तयार नाही वाटतं बरं का दादा.
ना आहे तशी आहे.
तयार आहे खायला, तयार आहे. अशीच खायला.
ही चांगली पिकली अवकून.
ती लई पिकली आणि तिथे एक मोठी लई पिकली, पण पाखरांनी खाल्ली होती.
मग असं नव्हते, अर्धी खाली असती की.
अरे
त्याला काय होतं पाखरांचं, पाखरांनी खाल्लेलं उलट चांगलं असतंय गोड.
नाही, पपई नसते चांगली.
हां हे बघा दादानी फोडली पपई.
ही पाडाची.
दादा थांबा बघू. आ ही आणि ही खायला मजाच वेगळी अशी,
जरा करा ना आधी. रानातलं खाणं
रानातलं खाणं.
घ्या तुम्ही, घ्या तुम्ही, घ्या तुम्ही. याला खाल्लीच नाही अजून. तुम्हाला एक आयडिया सांगतो बरं का, त्याची लय मस्त आयडिया आहे. वाघाला जर कंट्रोल करायचा
सुगरणीचा घरटा मस्त. बिबट्या आहे जंगलात, म्हणजे शेतात नाही.
वाट बघतो.
परत दिसला की बोलवा, बघूया.
हा
हां
नाही, घरचे आहे ते.
हां होय दादा, तुम्ही कंप्लेंट नाही केली जंगल खात्याला असं असं आहे म्हणून?
काय आज दहा वेळा पिंजरा लावला आहे,
पिंजरा
येतच नाही पिंजऱ्यात.
पिंजऱ्यात येत नाही ते.
हा म्हणजे त्याला हुशार आहे.
त्याच्यावर आहे.
मग हे जंगल खातं कधी जागा होणार माणसाने मारल्यानंतर, <laughs> बरोबर ना? मित्रांनो आम्ही आता कोथिंबीर काढायला लागलो आहे. तर हरिभाऊ पण बघा केवढी कोथिंबीर काढली. हरिभाऊ दाखवा बघू
हे बघा, तुमची दाखवा ना, तुमची दाखवा.
किती कोथिंबीर काढले. आणि आम्ही ऊसात काढायला लागलो इथं कोथिंबीर.
जरा अवघड काढायला
आणि दादा मला इथं आहेत आतमध्ये गाईला
उपटतात
हे मक्का आणि कोथिंबीर पण गायला घालतात ते.
कोथिंबीर.
कोथिंबीर ही ह्याच्यातून मक्का आहे ऊसातून, कोथिंबीर आहे. आणि ही मोहरी आहे बघा, मोहरीचं झाड. आणि कोथिंबीर किती आहे बघा फुलले, जवळ भरपूर कोथिंबीर आहे. मी एवढी काढलेली आहे अजून एक. हे पूर्ण ऊसात कोथिंबीर आहे. चला वजं घेऊन दादाने म्हटलं वजं नको म्हणून म्हटलं मी घेतो. लय दिवसांनी डोक्या वजं घेतलं. मग गावाला गेलो की असतंय.
पण बरं वाटतं.
नाही ना, हे बघा एवढी कोथिंबीर काढली, जवळजवळ मोठ्या मोठ्या गड्ड्या काढलेल्या आहेत.
नाही माझ्या तीन साडेतीन झाले काय? नाही
ह्या तुमच्या तीन आहे, ह्या इकडच्या दोन.
नाही अजून असतील तुमच्या याच्यातून.
हे ही पांढरी असेल माझी बघा.
हे असेल कोणची बी घ्या. हा घ्या काढा. हा हा ही हा ही तुमची असणार आहे बरोबर.
नाही नाही मो हां ही मोठी पांढरी.
मग घ्या बिंदास.
हे बघा लाल,
आवडले अजून घेऊ.
भरपूर झाले हो, भरपूर झाले.
घ्यायची का अजून मग? का बस? पोतं कुठं ठेवलं होतं बरं आपण?
पोतं तिथं आहे, घेऊन येतो मी.
आणू का मग?
थांबा थांबा, मी आणतो आणतो मी, थांबा.
आणतो आणतो आणतो. फक्त ठेवलेलं कुठे ते ठिकाण सापडलं पाहिजे.
हे तिथून असं जायचं ना आडवं, ऊस ऊस संपला की खायचे आता.
होय
दादा पेंडी बांधायला लागल्या.
कुणाला तिकडं दाखवता काय ते मंडळीला
ते नाही, ते आता व्हिडिओ टाकणार, ते
व्हिडिओ छोटासा बनवायचा हा.
असं काय?
व्हिडिओ बनवणार ते काय काय चाललंय काय काय नाही. रानात आल्याची आठवण.
शेपूचे काढले ते दादानी आणि हे कोथिंबीर
चला आता.
तुमची मंडळी
हां नाही ते बांधले, ते सगळं बांधले.
पण
नाही हे बांधायचं राहील.
एक बांधायची आहे. हा होय, ते एकच आहे, वरच्या वरच्यावर घ्या. हां एकच आहे.
ती बारीक आहे.
ती मगाशी वजं टाकाय गेलो, म्हटलं राहू दे तेवढीच. मी काय म्हणत होतो दादा, म्हटलं जास्त कशाला न्यायचे, उगाच कशाला यांची विकायची आहे. <laughs> मला म्हणले गाईला घालतात ते नेऊन काढा तुम्ही.
लय लय हावऱ्यासारखं लय हावऱ्यासारखं नाही करायला वाटत ना.
खरंच की दादा, मी अंग चोरून काढत होतो.
पण मला माहिती आहे ना ते कधी नाही नाही न्यायची हे मला माहिती आहे ना.
हा मग ऐका ना, मी अंग चोरून काढत होतो हो.
हां
आप आपण कसं यांनी मेहनत केली, आपण बाबा न्या सांगितले तेवढीच न्यायची. मग भाऊ काय म्हणले मला, गाईंना काढले, मी वज्यात येऊन बघितलं तर खरोखर होती हो.
मग तिथून पुढे सुरुवात केली काढायला.
मग तिथून बरं जरा
बरं आता उचला आणि चला आता.
पाणी आणलं असतं बेस्ट झालं असतं ना मस्त प्यायला.
हम्म, बरं झालं.
आता जात चला, जायचं लांब किती आहे
हां आता जाऊ तिकडे चला.
जायचं. म्हणतील ह्याने काय मार्केट चालू केलं वाटतंय कोथिंबीरीचं आणि <laughs> याचं.
टाकावं का याच्यात? होय
मित्रांनो हा व्हिडिओ इथं स्टॉप करतो आणि जर हा आवडला छोटासा ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही का मी एवढं बघित नाही, चांगलं नसतं ना एवढं येऊन घेऊन जातो हे, मग ते आपल्याला का मिळत नाही एवढं?
आणि
असे बी लोक म्हणतात ना काही.
आज खूप मजा आली बऱ्याच दिवसानंतर. पुण्यासारख्या शहरामध्ये शेतात येऊन काम करणं म्हणजे खूप मजा. <laughs> पपई खाल्ली, आणि काय चिकू वगैरे पिकले नाहीत अजून, कच्चेच आहेत, तर ते पण खाल्ले असते आम्ही. आता घरी चाललो आहे.
बरं आता
चला. हां
वाया जाण्यापेक्षा इथं असं
हां,
सरकून देऊ काय?
पण खाती ना गाय, गाय आवडीने खाती,
हे बघा,
आवडीने बुडूक पडून देत
तिला आवडते
हे बघा कोथिंबीर.
नाही, बुडूक पडून देत नाही, बुडूक.
गाईला.
<laughs>
हा
ही चांगली असते खायला.
आता वजन बांधायला लागलं गाडीवर. आणि ह्याचं वजन किती आहे बघितलं तुम्ही? ओल्या चाऱ्याचं लय वजन असतंय.
हम्म.
पुढं हो बरं
ह्याच्यातून घ्या, हा या त्याच्यामधून शॉकअप्सर शॉकअप्सरमधून
नाही नाही नाही.
शॉकअप्सरमधून घ्या की.
हुके का याला?
हो नाही.
मी पकडलं इकडं, तुम्ही
मग हे पट्टे याच्यातून का ओढलं जाईल का इथून?
असं घे ना तू.
हां बघा आता तुमच्या पद्धतीने आवळा.
आवळा का म्हणजे ते बॅलन्स झाला ना मग काय प्रॉब्लेम पडत नाही.
हां बरोबर आवडतं त्यांना आयडिया, रोजचीच आयडिया ती.
होय,
बघा
रोज वजन येता तुम्ही?
हम्म.
किती गाय आहेत?
एक
एकच आहे पण ते वैरण लागतच तसं.
हां ते वल्ली दूध देते काय
आहे ना पिल्लू आहे ना तिला एक वासरू
नाही देतात.
वासरू ना? हां मग दूध देते.
गोर आहे,
मग वल्ला चाऱ्यावर जा.
सोडून दिलं ते दूध आहे
सोडून दिलं म्हणजे
आता काय तयार झालं
आपण ते पित असेल ना अजून.
हा दूध सोडून दिला असेल वासरावर.
वासराचं असं ना
हो
गोर आहे तुम्ही
हा मग ते तयार व्हायसाठी पाडा.
पाडा आहे का पाडी आहे? पाडा आहे ना, मग बैल आहे. शर्यतीत पळावाला आहे.
आता ते शर्यतीतच आता दुसरं काय करा,
हा
शर्यतीचंच आहे.
शर्यतीतच आहे आता उभ्या शिंगावाला.
शर्यतीचं तयार करा त्याला. जमल ना काय घेऊ मी नेऊ?
नाही नाही
नाही तुम्ही बसा त्याच्यावर, मी घेतो मी घेतो घेतो थांबा.
याच्यापेक्षा मोठी मोठी वजी नेलेली आहे त्यांनी.
पण आत्ता उतरतो वय आहे.
हा नाही नेतात ते, लय कडक आहेत.
<laughs> काय कर सांगा, घेऊ काय?
काय नाही ये तुम्ही तुम्ही ये
नाही तुम्ही पुढं चला, आम्ही पाठोपाठ येतो.
हा
बरोबर ना?
याचं काय नाही, मी दोनशे किलोपर्यंत वाहतोय, दोनशे.
अहो गाडी पेलवत नाही, स्टँडवर उतरायला दोघं जण लागतात, तेवढं
दोनशे किलो ना?
हा
वजन घेऊन जातात.
तुम्हाला काय प्रॉब्लेम कसा सांगितला त्यावेळेस तुम्ही तिथं म्हणता पडत होता म्हणून म्हटलं.
नाही नाही स्टँड मोडलं ना
आता आता बघा, आता तुम्हाला उतरत्या वयात ताकद नाही तेवढी पहिल्यासारखी.
तुटलंय
आता तुम्हाला जमल तेवढंच घेऊन जात जा तुम्ही.
त्यांचे ना गाडीचं स्टँड तुटलंय म्हणून ते कलांडले नाही,
तुटलंय.
आणि ही गाडी चांगली आहे, जुन्यातली एक नंबर गाडी आहे. हे ऐकत नाहीत.
सेंटर स्टँड तुटलं म्हणून ते गडबड झाली.
स्टँड तुटलं का?
हो
हम्म.
अरे रे रे.
मी आवडीत होतो ना,
हां अशी तुटलं स्टँड आणि पडली गाडी.
स्टँडच वाकलं असं वरतानी यायला म्हणजे काय, आणि आली गाडी इकडे अशी
तुटताना हे झालं.
<laughs>
बरं हे दाबून बसा.
चला
दूध प्यायला लागले ते आता.
हा त्याचं आता काय
नवीन माणसं बघितले की.
को कोणत्या सडाला लागलो तो दात इकडचा सुजलेला आहे तोच का?
हम्म.
दूध प्यायला लागलं अजून. <laughs>
त्याला ते आवडतो का नाही? नाही, इकडे इकडे द्या माझ्याकडे त्याला. नाही तर ही लागायची माझ्या मागं, ती लागायची माझ्या मागं.
माझ्याकडे द्या, इकडं इकडे इकडे द्या. हा घ्या घ्या
चल चल हिरो, चल
घ्या. सर रे, त्याला आता ह्यालाच शर्यतीलाच होणारा पाडा आहे.
चल चल चल. अरे चल बाबा, काय ओळखीत नाही का काय?
<laughs>
तुम्ही चला पुढे, तिला घेऊन चला, म्हणजे बरोबर मागं मागे. काय आता आता कसं जाशील?
चल रे.
पळू नको, पळू नको.
होय, तुम्हाला घेऊन जाईल तो.
करतय पळतय.
लय पळतंय.
उड्या आणतोय काय? म्हणजे मला पाडायचा विचार आहे जरा हळूहळू करून. ये इकडे, चल चल इकडे. तिला या आतमध्ये ती दावल माझ्यावर. ती म्हण माझ्या पिल्लाला काय करताय?
अरे होय,
मग मग
केवढं मोठं झालं तरी दूध पितंय.
हा मग.